आज आपण पाहणार आहोत वजन कमी करण्यासाठी आहार कसा असावा. तर वजन वाढणं किंवा लठ्ठपणा नेमका काय असतो हे समजून घेतलं की त्यावर उपाय कसा करायचा हे समजणं सोपं जातं. साधारणतः शहरामध्ये राहणाऱ्या शंभर लोकांपैकी सत्तर ते पंच्याहत्तर जणांना वजन वाढणे ही समस्या भेडसावते. या संदर्भात आयुर्वेदाचे डॉक्टर शर्वरी इनामदार यांनी टिप्स दिल्या.
नमस्कार, मी डॉक्टर शर्वरी इनामदार. आज आपण बघतोय वजन कमी करण्यासाठी आहार कसा असावा आणि कोणता व्यायाम करावा. मी काहीही खाल्लं तरी मी जाडच होतो किंवा मी पाणी जरी प्यायले तरी माझं काट्यावर वजन वाढलेलं दिसतं, असं म्हणणारे जे लोक असतात ते नेमके अशा लोकांना बघतात की जे कुठलंच आरोग्याचं पथ्य पाळत नाहीत, पण त्यांची जाडी मात्र कधीच वाढत नाही. तर एकदा आपल्याला हा डायलेमा सोडवता आला ना की ह्या शंभरपैकी आपण पंचवीसपैकी आहोत की पंच्याहत्तरपैकी, तर आपल्याला आपल्या वजनाकडे लक्ष देण्यासाठी काय करावं लागेल हे समजून घेणं अगदी सोपं होतं. तुम्ही माणसाला जे काही खायला द्याल त्याचं खाण्यामध्ये रूपांतर करण्याची त्याला सवय असते की खाताना वास घेतल्यानंतर बाकीच्या प्राण्यांना कळतं की हे अन्न आपल्याला खाण्यासारखं आहे की नाही, मग मी गवत खायचं आहे का मांस खायचं आहे हे प्राण्यांना जसं कळतं तसं माणसाच्या लक्षात येत नाही. मग अगदी साधी गोष्ट आहे रस आणि विपाक. म्हणजे कसं की आपण भाताची खिचडी करून खाल्ली तर ती चवीला तिखट असते आणि भाताची खीर करून खाल्ली तर ती चवीला गोड असते. पण भात किंवा खिचडी या दोन्ही गोष्टी आपण खाल्ल्या आणि दोन तासांनी रक्त चेक केलं तर त्याच्यात भातही सापडत नाही आणि खिचडी पण सापडत नाही. मग काय सापडतं? तर जे काही सापडतं त्याला मराठीत आपण साखर असं म्हणूया. मग ह्या साखरेला शास्त्रीय भाषेत अनेक नावं असतात. फळांमधून आली की त्याला फ्रुक्टोज म्हणतात, साखरेतून उसापासून आली की सुक्रोज म्हणतात, दुधातली असली की लॅक्टोज म्हणतात, गॅलॅक्टोज, माल्टोज अशी अनेक नावं त्याला आहेत. तर मग साधारणतः जनरल रूल ऑफ थंब असा असतो की तुम्ही वनस्पतीपासून येणारे पदार्थ खाल्ले की दोन तासांनी रक्तात सापडते ती साखर असते. तसं प्राण्यापासून येणारे पदार्थ जे आहेत ते काही अमायनो ॲसिड आणि फॅटी ॲसिड म्हणून जातात. तर आता काही लोकांमध्ये शंभरपैकी पंच्याहत्तर लोकांमध्ये हा जो साखर असते त्याचा मेटाबॉलिझम जो आहे तो तितका स्ट्रॉंग नसतो. शरीराची प्रत्येक सेल अमायनो ॲसिड फॅटी ॲसिडपासून बनते. मग शरीरात जी साखर जाते त्याचं होतं काय, तर हे जे काही मुठभर लोक आहेत ती एनर्जीसाठी ती खूप चांगली वापरतात. मग ज्यांच्या एनर्जीसाठी ही साखर वापरली जात नाही त्यांची ती रक्तात साठली तर त्याला डायबिटीज असं आपण म्हणतो आणि तो शरीराला नको असतो. मग आपल्या लिव्हरचं जी हुशारी आहे, मेटाबॉलिक ब्रेन जो आहे तो काय करतो, त्या साखरेचं फॅटमध्ये कन्व्हर्जन करतो. का तर ह्या मेटाबॉलिक डिसऑर्डर्सपासून आपलं रक्षण व्हावं म्हणून.
मग पँक्रियाज आणि लिव्हर ह्यांच्या दोन्हीच्या कोलॅबरेशनमुळे आपण डायबिटीसपासून तर वाचतो, पण फॅट स्टोअरमध्ये साखर जी डंप होते ना ते कंटिन्युअस चालू राहतं. मग रोजचा भाजी पोळी वरण भात हा आहार खाऊन सुद्धा, बाहेरचं पॅकेज्ड फूड खायला नको हे माहिती असून सुद्धा जाडी वाढणं हा जर आपला प्रॉब्लेम असेल तर आपल्याला काय करावं लागतं की हे ओळखावं लागतं. आपण जे रोज खातोय ते आपल्याला एनर्जीसाठी वापरता येत नसेल तर मग आपल्या शरीरातले हॉर्मोन्स, आपल्या पेशी, आपलं शरीर, मन हे सक्षम होण्यासाठीचं जे अन्न आहे की नाही ते आपल्याला खायला पाहिजे. मग अशा वेळेला मी कॅलरी काउंटिंग करू का, कुठले शेक पिऊ का, मग रोज मॅरेथॉन पळायला जाऊ का, असे सगळे शंभर प्रश्न उत्पन्न होतात. नुसताच एकतर्फी एककल्ली व्यायाम किंवा कुठली तरी दुसरी गोष्ट ऐकून केलेला अर्धमुर्ध डाएट किंवा कॅलरी काउंटिंगच्या नावाखाली केलेला उपास, या सगळ्यामध्ये अडकण्यापेक्षा आपली थोडीशी फॅमिली हिस्ट्री, आपल्याला कुठलं अन्न पचतंय हे एकदा आपण जर बघितलं तर आपल्याला आपलं डाएट आणि व्यायाम जे आहे ते मॅनेज करणं सोपं होतं. दुसरं, वजन कमी करणं ही गोष्ट करत असणार असताना ज्या गोष्टी आहारातून अजिबात वगळायला नकोत किंवा अवश्य असायला हव्यात त्या गोष्टी कुठल्यात माहिती आहे का? तर तूप, बटर, लोणी, तुमचं बदाम, अक्रोड, नारळ, खोबरं, शहाळं, संपूर्ण होल एग्स, अंडी ज्याला म्हणतो आपण ते, पनीर, चीज, ताक, तूप, लोणी, आणि हेच पदार्थ जे आहेत हे जाडी वाढवणार आहेत असं समजलं जातं. तर अशा वेळेला आपण खातोय ते अन्न फॅट स्टोअरमध्ये जाऊन डंप होणार आहे का त्याच्यापासून आपली हाडं आणि मसल्स जे आहेत ते मजबूत होणार आहेत, हे एकदा समजलं की कुठल्या दोन गोष्टी एकत्र करायच्या आणि कुठल्या करायच्या नाहीत, कुठल्या खायच्या आणि कुठल्या वगळायच्या, हे समजलं की आरोग्याचं आणि वजनाचं गणित जे आहे ते सुटणं एकदम सोपं होतं.
आरोग्याचं आणि वजनाचं गणित समजणं एकदम सोपं असल्याचे त्या म्हणतात. तर मग वजन कमी करणं, पोटाचा घेर कमी करणं आणि त्याचबरोबर आपले शारीरिक आणि मानसिक शक्ती टिकवणं आणि वाढवणं या गोष्टी खरं तर खूप सोप्या आहेत, पण त्याच्यासाठी आपले खाण्याविषयीचे गैरसमज दूर करायला पाहिजेत असंही त्या म्हणतात. पुण्याहून प्रियांका माळी, news eighteen local.